मंडळी, वारकऱ्यांची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा ही मानली जाते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी ईश्वर सेवा संपन्न होत आहे, कारण विश्वाचं कल्याण मागणारं पसायदान, या पसायदानासुद्धा या गोष्टीचा उल्लेख आहे की भले तुम्ही वारीला जाऊ नका, पण जे वारीला जातील त्यांची अडवणूक तरी होणार नाही आपल्याकडनं, हे लक्षात ठेवा. आणि यांच्यामुळं बुजुर्ग म्हातारे जे वारकरी आहेत हे पुन्हा एकदा तरणे ताठ होतात आणि पुन्हा आपल्या मार्गस्थ म्हणजे मार्गाची परिक्रमणा पूर्ण करतायत. आपण या मंडळाच्या खूप सारे धन्यवाद देऊयात, त्यांना या कार्यासाठी शुभेच्छा देऊयात आणि या मंडळाचे अध्यक्ष शिलेदार जे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. प्रेक्षक हो, आपल्यासमोर आपल्या या समितीचे फाउंडर मेंबर अध्यक्ष हे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा साधूयात. माऊली, तीस वर्ष झाली तुम्ही अखंड अविरतपणे सेवा देत आहेत, काय भावना आहेत वारकऱ्यांप्रती आपल्या?
रामकृष्ण हरी. आपला जो गीता धर्म आहे तो स्वतःच सांगतो की जे जे देखीजे भूत ते ते मानिजे भगवंत. भगवंत हा इतर तिथं कुठं नसून तो तुमच्या अवतीभोवती, तुमच्या जनमानसात, प्रत्येक जीवामध्ये तो आहे. मग त्याचं स्वास्थ्य राखायचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तोच सगळा मोठा जगातला धर्म आहे आणि हा धर्म आपल्याकडून पाळला गेला तर ह्याच्यापेक्षा श्रेष्ठ आणि उत्कृष्ट असं काहीच नाही.
क्या बात.
आणि समाधान आपण ज्याला म्हणतो ते बाजारात पैशाने विकत मिळत नाही, तर ते अशा कुठल्या तरी गोष्टीतून की जिथून तुम्हाला कुठला मनस्ताप होत नाही, मात्र खूप समाधान मिळतं आणि ते आम्हाला ह्याच्यातून मिळतं. Vaishnav charitable medical trust Mumbai एकोणीसशे ब्याण्णव साली मी पहिल्यांदा वारीला आलो आणि माझ्यासमोर एक अठरा वर्षाचा तरुण उन्हाचा आणि इतर काही गोष्टींना त्रास होऊन रस्त्यावर तो कोसळला, उष्माघात वगैरे, आणि तो रस्त्यावर गेला.
म्हणजे उष्माघात
आम्ही इकडे तिकडे धावत होतो, आम्हाला कुठलंही काही साधन मिळालं नाही की त्याला वाचवण्याचा प्रयत्न किंवा त्याला काही इमिजिएट ट्रीटमेंट देण्याचा. आणि मग त्र्याण्णवला या संस्थेचे संस्थापक हनुमंतराव मांगडे आणि माझे काही सहकारी वगैरे यांनी आम्ही विचार केला की आपण मुंबईमध्ये अशीच आम्ही बरेच कामं करत असतो, तर आपण वारीमध्ये का करू नये हे. आणि आमच्या सर्व संस्थेचा एक असा उद्देश आहे की हा जो भक्त आहे पांडुरंगाला भेटायला चाललेला आहे, तर हा ह्याचं ही एक इच्छा आहे, मला तळमळ आहे की मला त्याला जाऊन भेटायचं आहे, तर याचं स्वास्थ्य चांगलं राहिलं तर तो भेटू शकतो. मग त्याला जर रस्त्याने काही त्रास होत असेल तर आपण का काही करू नये. आणि काही क्षणार्धातच आमचा निर्णय झाला की आपण एक पुढच्या वर्षी एक गाडी नेऊया. त्र्याण्णवला पहिली एक छोटीशी जीप आम्ही आणली, थोडीशी औषधं घेतली, एक दोन डॉक्टर घेतले, मात्र तिसऱ्या दिवशीच ती औषधं संपली. एवढा मोठा इथं समूह असतो, साधारण आठ ते दहा लाखाचा समाज बरोबर चालत असतो आणि तुटपुंजा अशा ह्याच्यामध्ये त्यांचं स्वास्थ्य तर राहो सोडा, तर त्यांना काहीच त्याचा उपयोग होत नाही. आणि मग आमचे सगळे डॉक्टर्स, कार्यकर्ते हे दिवसेंदिवसमध्ये हे वाढत गेलं आणि गेले तीस वर्ष हे काम मनापासून आणि मुंबईतील काही मेडिकल कंपन्या, नाशिक पुण्यातील मेडिकल कंपन्या आणि माझे हे कार्यकर्ते तुम्हाला हे आजूबाजूला दिसत आहेत, हे कुठलाही एक नया पैसा न घेता डॉक्टर्स देखील उलट स्वतः काहीतरी आम्हाला डोनेशन्स वगैरे देऊन काही माध्यमातून काही औषधं गोळा करून त्या औषधाच्या माध्यमातून जवळजवळ आमच्याकडे आता साठ ते पासष्ट लाखाची औषधं आहेत. ती पण औषधं कुठं साधीसुधी नाही आहेत, अतिशय चांगले अँटीबायोटिक्स, काही टॉनिक्स, इंजेक्शन्स, जे जे काही त्यांना गरज लागेल अगदी सलाईनपासून सगळं आम्ही लोकांना देत असतो. काही डेड बॉडीज वगैरे काही झाल्या तर त्यांच्या गावापर्यंत ती बॉडी पोचवू पोचवून येणं, त्यांच्या कुटुंबांना जर काही तसं असेल तर मदत करणं, अशा अनेक गोष्टी आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करतोय. आम्हाला समाधान एवढंच आहे की माऊली पांडुरंगांपर्यंत जाते आणि त्यांचं उद्दिष्ट जे पूर्ण होत आहे, कुठेतरी आमचाही त्याला हातभार लागतोय. आणि ही अशी सेवा आमच्या सर्व संस्थेकडून की आमच्याकडून सात वाटत आम्ही आहोत. आता आमची तरुण मुलं देखील ह्याच्यात समाविष्ट व्हायला लागलेत.
सहभागी होती.
आणि हा असाच हा जो ही आमची एक दिंडी आहे, आरोग्य दिंडी, हे अशीच पुढे चालत राहो. मुंबईत देखील आमचे पाच विना म्हणजे मोफत दवाखाने आहेत. आदिवासी एरियामध्ये पूर वगैरे आले महाराष्ट्रामध्ये, त्या पूर पूर ह्याच्यामध्ये पण आम्ही कपडे वाटप, औषधं वाटप वगैरे असे अनेक काही प्रकारचे कामं वगैरे केलेत. हे असंच काम पांडुरंग आणि माऊलींच्या कृपेने आम्हाला घडत राहो. आणि हा जो धर्म हा जो धर्म आहे आपला भागवत धर्म आहे, ह्याचा उद्देशच मुळात हे की आपण एकमेकांचं स्वास्थ्य राखायचं. एका अशाच इंटरव्ह्यूमध्ये मला विचारलं की धर्माची संकल्पना काय, तर मी सांगितलं एका जीवाची जीवानी दुसऱ्या जीवाचं स्वास्थ्य राखायचं.
क्या बात है. वा वा
ह्याच्यापेक्षा वेगळं आणि मोठं असं काहीच असू शकत नाही. आणि तुम्हाला खरंच सांगतो की मला बरेच लोक विचारतात तुमचा तुम्हाला काय मिळतं यातून, तुमच्या भावना काय आहेत. आमची भावना एवढीच आहे की हा ज जगामध्ये जन्म जे संतांनी संतांच्या मांदियाळीने सांगितलंय की इथे स्वास्थ्य, शांतता, आनंद, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि आमच्या संस्थेचं दुसरं एक उद्दिष्ट आहे की there is no better God than mankind, की मनुष्यापेक्षा वेगळा देव असू शकत नाही, की तुमच्या आमच्यात तो देव आहे आणि तो या या सगळ्यांतला देव आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर तो पाषाणातलाही आपल्याला कळेल, पण जोपर्यंत हा देव कळत नाही तोपर्यंत पाषाणातला कधीच कळणार नाही.
वा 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 वा.
त्यामुळे आपण हे काम सातत्याने आम्ही करतो असंच तुम्ही देखील करा आणि समाजामध्ये शांतता, स्वास्थ्य, सुख जे आपण म्हणतो जे पैशाने विकत मिळत नाही, हे सुख कल्टिवेट होऊ शकतं आणि आपल्या चांगल्या सवयीने, आपल्या चांगल्या विचारानं. असं एक तुकाराम तुकाराम महाराजांचं वाक्य आहे, चित्त शुद्ध होता शत्रुमित्र होती. आमचं शुद्ध चित्त जर शुद्ध सगळ्यांच्या विषयी असेल तर आमचे शत्रूच कोणी राहणार नाहीत. आणि या जगात तुम्ही आम्ही म्हणतो ना, आम्हाला हा देश आम्हाला रामराज्य घडवायचं आहे, हे रामराज्य तेव्हाच येऊ शकतं जेव्हा आपण एक मान एकानिशी इतकी चांगली भावना, इतके चांगले विचार आपण ठेवू शकतो. फार थोडक्यात आणि हा
नक्कीच नक्कीच. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हा खऱ्या अर्थाने या अभंगाचा सार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
भेदाभेद भ्रम अमंगळ.
उच्च नाही कोणी, नीच नाही कोणी, गरीब नाही कोणी, श्रीमंत नाही कोणी, सगळेजण वैष्णव आपण. खऱ्या अर्थाने तुम्ही वारी घडवलीत माऊली. तुमच्या पुढील प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तीस वर्ष जी अविरतपणे सेवा तुमची चालू आहे ही अशी शंभर वर्षापर्यंत चालत राहो आणि तोपर्यंत मी वारीला वृत्तांकनासाठी येत राहू ही सदिच्छा. खूप सारे धन्यवाद आणि तुमच्या कार्याला शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
Thank you.
बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, वैष्णव परिवार की.
जय.